स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य आणि ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय संतोष पवार यांच्या स्मृती तत्व यांचं स्मरण राहण्यासाठी दरवर्षी आयोजित केला जाणारा स्वर्गीय संतोष पवार स्मृती पत्रकारिता पुरस्कार सोहळा यंदा अठ्ठावीस एप्रिल रोजी निसर्गरम्य Matheran येथे संपन्न होणार आहे. दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यंदाच्या स्वर्गीय संतोष पवार राज्यस्तरीय संपादक पुरस्काराचे मानकरी ठरलेत. कर्जत प्रेस क्लब आणि Matheran प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. स्वर्गीय संतोष पवार हे केवळ जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी प्रेरणास्थान होते. पत्रकारितेतील नीतिमूल्य, सामाजिक बांधिलकी आणि तळमळ त्यांनी आपल्या कार्यातून सतत जपली. कोरोना काळात त्यांचं निधन झालं. त्यांच्या स्मृतीस आणि कार्यास आदरांजली म्हणून हा सोहळा दरवर्षी आयोजित केला जातो. यावर्षीच्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून राज्यस्तरीय संपादक पुरस्कार दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यांना देण्यात येणार आहे. स्वर्गीय सुनील दादा दांडेकर स्मृती रायगड जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कारासाठी दैनिक सागरचे स्थानिक संपादक मनोज खांबे यांची निवड झाली आहे. तर स्वर्गीय धर्मानंद गायकवाड तालुकास्तरीय पुरस्कार दैनिक कृषीवलचे कर्जत प्रतिनिधी अनिल गवळे यांना जाहीर करण्यात आलाय. याशिवाय यंदापासून Matheran सन्मान या विशेष गौरवाचा प्रारंभ करण्यात येत असून माथेरानच्या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे नितीन शहा यांचा या संधीवर सत्कार केला जाणार आहे. हा पुरस्कार सोहळा अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता प्रीती हॉटेल Matheran येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख हे भूषवणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे, रायगड प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, Matheran नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि प्रशासक राहुल इंगळे, माजी नगराध्यक्ष अजय सावंत तसंच मनोज खेडकर, विवेक चौधरी, प्रेरणा सावंत आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती कर्जत प्रेस क्लबचे अध्यक्ष गणेश पवार आणि Matheran प्रेस क्लबचे अध्यक्ष गिरीश पवार यांनी दिली. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.